हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
बघा, चेतनचा आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे. जस्ट सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुम्हा सर्वांना.
ओके, आम्हा दोघांकडून सुद्धा.
येस.
चेतनची आता जस्ट पूजा वगैरे झाली आहे. चेतन चहा वगैरे पित होता आता आणि चेतनची बहीण आली आहे मनीषा, तर मनीषा रांगोळी काढते जरा तिकडे बाहेर. पूजा वगैरे सगळं झालं आहे. आणि हे बघा, चेतन विसरलंय राखी बांधायला. हे आहे तर ह्याच्यासाठी राखी आणली होती आम्ही बाप्पासाठी. तर आता चला, आता मी जरा आता बांधून घेणार आहे ती सुद्धा. आणि चेतन लवकर लवकर रेडी हो तू काय. आणि इकडे सगळी तयारी वगैरे झाली आहे तशी ऑलमोस्ट करून. हे बघा, अंधार अंधार झालाय, पण काय ना, चेतनने हे लावलंय ना, हे बघा त्याचं हे होतंय, हे धूप लावलं की नाही, ते धुपाचं सगळीकडे धूर झालाय अख्ख्या घरभर. हे बघा, त्याच्यामुळे ना डोळ्यात जातोय तो धूर. आणि मनीषा इकडे हे बघा, <laughs> मनीषाचं रांगोळी काढणं चालू आहे. <laughs> आणि सगळे हे बघा पसारा पसारा आहे सगळा, तर जरा समजून घ्या, कारण की सगळे कपडे वगैरे धुतले होते, तर त्यामुळे सगळा पसारा चालू आहे घरात. आणि इकडे हे बघा, असं ताट मी रेडी केलंय, हे बघा असं. आणि अशा प्रकारच्या राख्या वगैरे आणल्यात आम्ही. हे बघा, ही चेतनला राखी आवडली खूप, तर हे बघा चेतननी ही राखी चॉईस केली आहे. हे बघा ही वाली, या चेतनला दोन राख्या आवडल्यात आणि अजून एक घे म्हणाला, मग तीन. मग मनीषा म्हणाली तुझ्या चॉईसची घे. मग हे बघा, ही त्याला आवडली तर ही घेतली आहे. आणि ह्या मी घेऊन आले आहे हे बघा माझ्या भावासाठी वगैरे इकडे असं बांधण्यासाठी. आणि ह्या आहेत देवांच्या, मग आता त्या जरा बांधून घेते पटकन, चला. आणि इकडे जरा स्वीट वगैरे आणलंय, हे बघा असं. तर मी चला पटकन ह्या राख्या आता बांधून घेते. आणि चेतनचं काय माहीत नाही कधी आवरेल, कारण की चेतनला लेटच होतं प्रत्येक वेळी. माझी सगळी कामं झालेली असतात आणि चेतनसाठी तासभर 2-2 तास वेट करावा लागतो. ते रोजचं आहे आमच्याकडे, माहिती आहे का. <laughs> असो ठीक आहे, चला आज सुट्टी आहे ना, सुट्टीचा दिवस आहे ना, मग चेतन पण जरा मजा घेतोय. <laughs> पूजा वगैरे करायची होती जरा, आणि रात्री लाईव्ह वगैरे घेतलं होतं ना, तर मग त्याच्यामुळे जरा लेट होतं.
पूजा बी ना उद्या सर्व कामं.
लाईव्ह घेतलं की 1:30-2 वाजतात आणि मग त्यानंतर सगळं आवरेपर्यंत आणि सकाळी उठायला उशीर होतो, असं सगळं चालू आहे सध्या. चला बांधून घेते मी पण लगेच आणि लगेच भेटते तुम्हाला. आणि मंडळी जस्ट माझ्या तर राखी वगैरे बांधून झालेल्या आहेत. देवाची आता पूजा वगैरे आटपली आहे चेतनने. तर चला, माझं रक्षाबंधन झालं आहे, म्हणजे मी आता राखी बांधून घेतली आहे पांडुरंगाला, सर्व म्हणजे घेतलेत, 5 राख्या बांधून घेतल्यात मी सर्व देवांना. आणि आता ह्यांचं रक्षाबंधन आता होत. साधीशी रांगोळी घातली आणि जरा पाट पण आणते इकडे, आणि थोडं पाटाच्या इथे पण थोडीशी रांगोळी घालून घेते. साहेबांचं आवरलं नाही हो आमच्या, अजून आवरतायत. आणि आता चेतनची रक्षाबंधन साजरी होत आहे, तर चला आता मी शूट करते काय, कारण की माहीत नाही माझ्या वेळेला चेतन कसं शूट करेल काय करेल माहीत नाही, पण मी जरा चांगलं करते काय चेतनच्या वेळी.
हा, चालेल.
हां, आणि अशा प्रकारे आता आमची रक्षाबंधन चालू झालेलं आहे. आता हे बघा मनीषा ओवाळते आहे चेतनला.
नमस्कार मंडळी.
कसं वाटतंय तुला? ताट बस, ताट बस जरा काय. हे बघा सगळं आवरायचं आहे जरा घर, कालपासून सगळं पसारा चालू आहे आमच्या घरामध्ये, काय विचारूच नका.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊरायाला, भावा बहिणीची वेडी ही माया. वेडी माया आहे बहिणीची, खूप खूप लांबून आली आहे.
पटीला
सर्व भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा, हो की नाही?
शुभेच्छा सर्व भावांना, बहिणींना, कोकणी चेतनकडून पण सगळ्यांना आणि ममता अनामिका ब्लॉग.
कोकणी चेतनकडून सुद्धा. आणि अरे आमची अनामिका कुठे गेली?
अनामिकाला जरा आंघोळ घातली,
अनामिका लपली आहे.
अनामिका आहे ना, अंघोळ केली होती ना माझ्यासोबत तिने, तर अनामिका झोपली आहे बेडच्या खाली जाऊन, तिला थंडी वाजली.
झोपली आहे, आंघोळ घातली आहे.
आणि चेतनने कशी राखी चॉईस केली आहे बघा, हे बघा, अशी वाली साधी सिंपल. असा हात कर ना चेतन, ती कशी बांधणार, असा हात
नाही ना, थांब, असू दे.
आधी असंच बांधायचं ना, नंतर इथे असतं असं सर्व.
कर.
नाही, राहू दे.
ठीक आहे, असू दे, चालेल. छान छान मस्त. हे क्षण वर्षातून एकदाच येतात, काय अनुभवायला मिळतात. Smile please. आणि इकडे बघा, अजून अजून इकडे बघा. ओके, चेतन काही खाण्यामध्ये दंग झाला वाटतं, स्माईल पण करत नाही का, बघत पण नाहीये.
हो, दे आशीर्वाद दे मला.
हा दे आशीर्वाद दे तिला.
आयुष्यमान भव.
वा वा मस्त.
आणि मी तुझी नेहमी रक्षण करेन, तुझी काळजी घेईन रक्षाबंधनच्या दिवशी.
हा हा, okay, thank you so much. आणि thank you तू पण मनीषा आलीस एवढ्या लांबून, हो की नाही, वेळात वेळ काढून.
हो, thank you मंडळी.
मनीषा ॲक्च्युली जाते जॉबला, तर मनीषाला अजिबात वेळ नसतो ना, तिचं पण ड्युटीचं टायमिंग जरा वेगळं आहे. आणि हे दे तिला गिफ्ट.
आता 5 मिनिटाचा सगळ्यांना गिफ्ट द्यायची वेळ आली आहे.
चेतनच्या खिशातून पैसे बाहेर येत नाही आहेत बहुतेक, अडकलेत
मी ॲक्च्युली आता
दोन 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 गिफ्ट.
अडकलेत
वाहिनी आहे आणि हे माझ्याकडून गिफ्ट आहे मनीषासाठी.
अडकलेत, पैसे बाहेर येणं झाले. हो.
मनीषा दाखवेल काय आणलंय ते, कसं वाटतंय तुला सांग मग gift.
Thank you. Yes, नक्की.
वा छान छान.
आणि तू सुखात आनंदात राहा,
वा, भावाने आशीर्वाद दिलेला आहे फायनली.
त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे.
काय
ओ वाव,
हे बघा, मी मनीषासाठी
कसं आहे?
मस्त आहे.
गिफ्ट आणलंय, कसं वाटलंय
मिठी
असंच
तुम्ही पण सांगा.
मिठी.
डेली वेअरसाठी एक घेतलेलं आहे. कसं वाटलं मनीषा?
Thank you, thank you, thank you. मस्त आहे, खूप छान आहे. कारण का साडी नेसणं मला जास्त आवडत नाही, त्यामुळे असं सर्व घालायला मला जास्त आवडतं.
नाही नाही, जमतच नाही. हां तेच ना. आणि आपण कसं Daily घरात रोज वापरू शकतो ना ग, त्याच्यामुळे.
त्यामुळे thank you.
तर फक्त तू घालून बघ आधी, म्हणजे फिटिंग वगैरे कसं होतं, चेंज करू आपण,
हां, होत नसेल तर म्हणजे चेंज करू, एक्सचेंज करू शकतो आपण
Okay,
exchange करू.
असं.
चला,
Thank you मंडळी, तुम्ही पण आम्हाला असंच सपोर्ट करत
तू
हे घे, तू पण घे.
राहा. आमच्या चॅनेलला तुम्ही सपोर्ट करतायत, लाईव्हला जॉईन होत आहेत, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार.
ही माझी ननंदबाई आहे काय, बघून घेईल सर्वांनी. येत नाही, वेळ मिळत यायला, 6 महिन्यातून एकदा येते, माहिती आहे का घरी. नाही तिथं कसं असतं ना, जॉबला जाते ना, तर तिला लवकर सकाळी जावं लागतं, मॉर्निंग शिफ्ट असते, तर मग त्यामुळे सकाळी घरातून किती वाजता जाते, 6:30 जाते ना तू.
पण येस.
मग 6:30 वाजता ती जाते घरातून, दुपारी येणार परत घरची कामं. माझ्यासारखीच परिस्थिती आहे हो हिची, काय सांगायचं तुम्हाला, हाल एकच दोघींचे, त्यामुळे तिला यायला जमत नाही. बरेच जण विचारतात की चेतन तुझी बहीण कुठे असते, कुठे असते, येत का नाही, येत का नाही म्हणून. तर बघा आता आली आहे, कारण तिला वेळ नसतो ना, त्यामुळे ती जरा कमी येते, असं येते आहे की नाही.
तर चला, thank you so much Manisha, तू पण आलीस म्हणून आम्हाला पण खूप बरं वाटलं.
Thank you.
आणि अशीच येत राहा नेहमी, कळलं
हो.
नक्की नक्की नक्की.
का? नक्की नक्की म्हणते पण यायला वेळ नाही मिळत. आणि नाव घेत नाही आहेत कारण बाजूला स्वीट आहे, त्यामुळे हे काही उठत नाहीत लवकर.
घे पेढा.
गोड गोड
तू
खाल्ला मी, एकच खाल्ला,
गोड गोड खूप आवडतं
पेढा अजून एक घेतला ना?
एकच खाल्ला मी, जास्त नाही.
चेतनला. आणि काल तिथे गेलो होतो ना, तिथे पण चेतनने दोन हे उचलले पेढे, माहितीये का, खाण्यासाठी. मी एक ठेवला खाली, तर मला गोड नाही आवडत. तेच तर
टेस्ट करण्यासाठी, बघण्यासाठी.
हे घे.
बघण्यासाठी. इकडे बघा, आपण एक फोटो काढूया. ओके, अंधार येतो ना जरा.
ए धुरकट मला पण सेंड करते.
आणि मंडळी हे बघा, अशा प्रकारे रक्षाबंधन झालंय त्यांचं दोघांचं.
तुला युट्यूबला भेटणार आहे,
आणि मला चेतन सांगतो ही राखी बांध म्हणून.
युट्यूबला डायरेक्ट येणार आहे.
ही मला आहे ना राखी चेतनने घेऊन आला हे बघा बांधण्यासाठी. मला स्पेशली राखी मला बांध, ही राखी त्याला खूप आवडली तर मला बांधायला सांगतो. तर आता मी बांधते चेतनला. तर आता माझं शूट कोण करणार, कोण करणार आहे माझं शूट? मनीषा करशील का ग? हा <laughs> झालं का?
तुला जमेल तसा प्रयत्न करेल.
आणि ताई खूप खूप छान छान आम्ही रील्स बनवल्या आहेत आता आणि बनवणार सुद्धा आहोत. तर तुम्ही नक्की कोकणी डॉट चेतनला जाऊन बघा काय भावा बहिणीच्या रील्स खूप छान बनवले आहेत.
नक्की बघा. येस,
तर तुम्ही नक्की बघा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी असाच सपोर्ट करा आमच्या चॅनलला.
नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा.
आणि नवीन कोण असेल तरी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का मंडळी.
अच्छा.
मंडळी, आता ममता मला राखी बांधते. ॲक्च्युली मी एक चॉईस केली राखी, मला आवडली. ती गोंड्याची राखी असते ना आपली सगळ्यात आधीची, तशी राखी मला एक आवडली आहे.
हम्म.
2 मिनटं स्टॉप.
चला, ममताने आता ओवाळणी करायला घेतली आहे.
पण ममताला आता काय घालायचं काय ओवाळणीमध्ये ते आता बघायला लागेल मला.
त्याचं टेन्शन आलं चेतनला, काहीतरी घालू आणि काय घालू काय आहे ना.
<laughs> काय घालू आता?
काय ओवाळणी काय हवी आहे तुला ते मागून घे ना त्याच्याकडून.
हा, काय हवंय ममता तुला ओवाळणी?
वा वा
म्हणजे मी ॲक्च्युली राखी चॉईस केली, तुम्हाला दाखवतो. गोंड्याची मला आवडते ती. ममताला बोललो तू स्वतः बांध आता ती राखी. ममता आता बांधते, हे बघा, ही आहे ती राखी.
वाव,
कशी वाटते तुम्हाला, तुम्ही पण
कशी वाटली राखी नक्की सांगा.
खूप सुंदर आहे.
सांगा.
चेतनला खूप राखी आवडली, अशी गोंड्या गोंड्यावाली.
आवडते मला.
लहानपणी असंच बांधायचं नाही का आपण, नाही की नाही?
हो,
आत्ता नवीन नवीन आल्या आहेत हे सर्व राख्या वगैरे. अशा प्रकारे चेतनला राखी.
आता ओवाळणी काहीतरी घालायला लागेल असं मला, एकदम पण नाही.
नको राहू दे आता, कशाला ओवाळणी? नको नको राहू दे. या पडलं.
खूप छान वाटतंय. आज बहीण पण आले आणि ममता पण आता ओवाळते. तुमची झाली की नाही रक्षाबंधन मंडळी?
वा वा, खूप छान खूप छान खूप छान.
जय श्रीराम, श्रीराम,
<laughs> सुखी राहा.
आणि मंडळी हे बघा रील्स बनवून थकले आहेत दोघं भाऊ आणि बहीण. हे बघा इकडे भाऊ आहे आणि इकडे बहीण. आणि इकडे बघा काय करून ठेवलं इकडे चेतनने नाचून नाचून इकडे काय रील्स वगैरे बनवत होत. म्हटलं जरा ना आपण अजून आमचं जेवणाचं वगैरे काही झालं नाहीये तर बघू आता. आणि इकडे आता आम्ही आता हे बघा फ्रूट वगैरे जरा खाऊन घेतो, थोडंसं भूक लागले म्हणून. बघा कशी झाली आहे बिचारी, भूक लागली तिला माहितीये का.
चल.
तर अनामिकाचंच नाव येते माझ्यासारखं तोंडात माहितीये का, कारण की <laughs> मनीषा कमी येते ना म्हणून अनामिकाचं नाव जास्त तोंडात येतं. आणि जरा आता आम्ही खाऊन घेतो, या तुम्ही पण सर्व खायला.
ती बांधून टाकतो.
आणि रील्स बनवता बनवता इकडे बघा राखी पण हातातून पडलेली आहे.
निघाली.
काय विचारू नका, एवढ्या जोराजोरात नाचला चेतन, राख्या पण त्याने लगेचच्या लगेच गाठी सैल केल्या. म्हणजे विचार करा किती स्पीडने नाचला असेल ते. चल चेतन खाऊन घ्या आता पटकन. हा
हो हो चला. ती मला इडली चिलीच बोलली.
चला मंडळी जेवायला या सर्वांनी. आणि इकडे मी जेवायला बसतोय, पण एक गोष्ट काहीतरी मिस्टेक झाली माझ्याकडून. इकडे इकडे पनीर चिली आणायची होती मला, तर मी मुद्दामून म्हणतात ना काय मलाच कळलं नाही चुकून इडली चिली इडली चिली काय बोलले काय ग मी. मनीषा पण म्हणते तू काय असं करतेस, म्हणजे तिलाच ती म्हणते तू तसंच बोलत होतीस मगासपासून इडली चिली इडली.
इंग्लिश चिलीच बोलत.
नाही नाही पनीर चिली चेतन, तू तरी बोलायला पाहिजे होतास.
मी नाही काय बोललो पण
तर हे बघा इकडे समस्त रायता आहे हे बघा, आणि इकडे हे सांबार ना, काय आहे ग मनीषा, हे सांबार आहे का
काहीच बोललो नाही.
हा बिर्याणी आहे ना त्यासोबत.
ना बिर्याणी सोबत? आणि हे आणले दोन आम्ही, हे बघा बिर्याणी आणलेली आहे. चला हे खाऊन घ्या आधी सर्वांनी. आणि अशा प्रकारे हे बघा मस्त अशी बिर्याणी आणली आज. तर या सर्वांनी जेवायला, आम्ही पण जेवण करून घेतो. काय कोकणीचे तर आता चालले जरा, काय डिसाईड करतायत काय घालू, काय पण चालेल.
काय झालं आता? आता पण काय झालं?
चेतनला गरम झालं जरा, बाहेर गेला होता ना, तर मग चेतन यायच्या आधी तू घेऊन आला ही दुसरी ऑर्डर.
वापरतो म्हणतात असं शूटिंग करतो,
<laughs>
शूटिंग करतो.
चला मनीषा जेवून घेऊया लवकर लवकर पटकन, उशीर पण झाला ना.
चला, मला तुला खायची इडली चिली म्हणून मी आता
नाही ना काय तू चेतन, तू तरी बोलायचं होतंस.
मला काय माहिती.
असो चला आता. तर मंडळी जेवण वगैरे झालेलं आहे आमचं, आता जेवले वगैरे, भांडी वगैरे घासली, सर्व झालं. आणि आता ते बघा तुम्हाला आवाज येत असेल मागे ना कपड्यांची मशीन लावली आहे. कपडे जरा भिजत घातले होते, जास्त होते म्हणून, काल पण होते आज पण होते. कपडे तर असतातच, काय विचारू नका. म्हणतात ना आपण किती जरी प्रयत्न केला ना कमी कमी म्हणजे म्हणतात ना कपडे असायचे, पण ते काही शक्य होत नाही आहे, शेवटी ते होतातच जेवढे व्हायचे तेवढे. तर आता मशीन लावून घेतले कपड्यांची, कपडे पण झालेत. आणि बघा चेतन आलाय ते बघा, चेतन जरा गेला होता खाली. आता चेतनच सांगेल चेतन कशाला गेला होता खाली आणि काय आणायला गेला होता चेतन, आहे की नाही चेतन?
हो,
जरा आवरली कामं वगैरे आणि अशी चालू आहेत कामं एकदम.
मेहंदीचा कोन आणला आहे बघा.
यो मेहंदीचा कोण घेऊन आलाय माझ्यासाठी, thank you so much Chetan.
राहिला होता मगाशी,
हे बघा मेहंदीचा कोण घेऊन आलाय, कारण काल आणायचं होतं, आम्ही विसरलो होतो आणण्यासाठी.
पण आता घेऊन आला.
आणि मग चेतन मला जाऊ दे आता लगेच घेऊन येतो, कारण इथे खालीच मिळतो आमच्या इथे ना. मग चेतन गेला आता, मशीन लावली आणि चेतन जाऊन आला. आणि तोपर्यंत मी सगळी बाकीची कामं आवरली. मनीषा झोपली आहे जरा, मनीषा रेस्ट करते. आणि नक्की सर्वांनी माझे कॉमेडी व्हिडिओ जाऊन बघा मित्रांनो, मी केलेले आहेत. आता जस्ट आम्ही बनवले चेतन आणि मी दोघांनी मिळून, आणि एका व्हिडिओमध्ये मे बी मनीषा पण असेल I think. तर तुम्ही नक्की जाऊन बघा, सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. लाईव्हसाठी वेळ मिळत नाही मित्रांनो जास्त आजकाल, तर जरा समजून घ्या सर्वांनी, ओके. आणि या व्हिडिओला माझ्या जास्तीत जास्त मला काय म्हणतात ना ते प्रतिसाद द्या तुमचा, एवढीच इच्छा आहे माझी. आणि मंडळी इकडे बघ काय चालू आहे आमचं. मनीषा माझ्या हातावर मेहंदी काढते आहे. जरा चेतन कोण घेऊन आला होता ना, मला जरा कालपासूनच काढायची होती पण वेळ नाही मिळाला आणि सगळी कामं पण होती ना.
ममता तो हात दाखव जरा.
तर हे बघा इकडे समस्त उजव्या हातावर थोडंसं काढून दिलंय तिने आणि आता डाव्या हातावर काढते ती माझ्या.
ही डिझाईन मला खूप आवडते.
तर छान काढली आहे तिने आणि अशी साधी सिंपलच मला पण खूप आवडते.
मंडळी आम्ही आता उठलो, संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही चहा प्यायला बसलो आहे. हे बघा ममता इथे बसली आहे, मनीषा पण झाला तर तिथं चहा पिऊ. आणि अनामिका पिल्लू बघा आमची कशी मस्ती चालू आहे तिची, ऐकत नाही ती आता, आम्हाला दम देते ती ना.
आम्हाला दम देते, काहीच देत नाही बघा, ओपन करायला देत नाही, झाकण बघा जाऊन राहिले वरती त्याच्या.
आपण त्याला देत नाही बघा ती.
आम्हाला देत नाही, काही खायलाच देत नाही, बघून डोकून ना. शानी झाले तर.
हो ना, मस्ती करतेस ना तू? सांग, मी आता खूप मस्ती करायला लागली, पण आता शांत आहे. कॅमेरा ऑन केला ना का शांत राहते.
किती शांत राहते हो.
आणि कॅमेरा बंद झाला की मस्ती करायला चालू करते. लाईट तिला फ्लॅश होतं ना, लगेच समजते ती. घाबरते जरा तेवढ्या पुरती.
आणि आता चहा झाला की आम्ही जाणार आहोत जरा कुठे, ईस्टला जाणार आहोत. ममताचा दादा येणार आहे रक्षाबंधन करायचे आणि मला पण करायचे रक्षाबंधन. चला.
असं असं पाहिजे हे बस.
बघा कशी मस्ती चालू आहे ती. अनामिका ममताच्या हातामध्ये आहे दोन्ही, बघा दिसत नाही ना, नाही बघा.
असं राहिले बघा ते. आणि मेहंदी बघा मंडळी, आताच धुतली लगेच, 1-1.5 तासातच धुतली मी, कारण का मग आता उद्या रंगेल हो ना, उद्या रंगेल, उद्या रंगेल, उद्या रंगेल, उद्या रंगेल, उद्या रंगेल.
हा बघा मेहंदी अशी रंगली आहे बघा. तरी पण चांगली रंगली आहे. हो.
चला बस इथे, चला. हो तेच ना.
आवाज जरा थोडं एक
तर चला मंडळी, आता आम्ही बघा जस्ट निघालो आहे संध्याकाळ आणि आम्ही जरा ईस्टला आता चाललो आहे.
यस मंडळी.
जरा भावाला राखी बांधून येते माझ्या पण, आई दादा वगैरे तिकडे आलेत ना सर्व.
हो.
तर मनीषा आहे घरी. मनीषा म्हणत होती मी पण जाते, तर मग तिला म्हटलं की थांब तू, कारण की आम्ही पण जाऊन येतो लगेच. तर मनीषा थांबली आहे घरी आणि आम्ही आता जाऊन येतो जरा लवकर काय.
भगवान अंकल.
हो, आणि जरा एक वस्तू जी घेतली होती ती पण जरा एक्सचेंज करायची आहे, है की नाही, ती पण जरा करतो आणि लवकर आम्ही जाऊन येतो.
यस
गर्दी पण भयंकर आहे बाहेर, हे बघा काय विचार, हे बघा सगळ्या बहिणी आणि सगळे भाऊ चालले आहेत आता आपापल्या घरी, असं वाटतंय मला तरी, है ना.
यस. आणि आम्ही आता रक्षाबंधन.
रक्षाबंधन करून चालले आहेत आणि आम्ही आता रक्षाबंधन करायला. तर ऍक्च्युली थोडा उशीरच झाला आम्हाला निघायला, जाणार होतो जरा लवकर पण लेट झालं. <laughs> हॅलो मंडळी, आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडे आणि आमची रक्षाबंधन वगैरे साजरी झाली आता.
हाय फॅमिली. हो.
हे बघा इकडे सगळ्यांनी राख्या वगैरे बांधल्या आहेत फायनली. आणि ते दादा पण त्यांचं पण झालेलं आहे रक्षाबंधन. आता ते जरा फ्रेश वगैरे झाले, त्यामुळे जरा त्यांना दाखवते, कपडे चेंज करून बसले आहेत. आणि इकडे वहिनी ते बघा आतमध्ये, ही सिस्टर आणि इकडे चेतन आणि आई आतमध्ये आहे, काहीतरी गरम करते जेवण वगैरे. आणि हे बघा इकडे जेवायला बसणार आहोत. तर इकडे बघा काय केलं, हे बघा मस्त, वा वडे बनवलेत भारी, वा वा.
ही रिकामी ताटा आहेत.
आणि रिकामी ताट आहेत अजून भरायची आहे. आणि वा नारळी भात बनवलाय वहिनीने, बघा. ओ हो क्या बात है, मस्त.
हो, क्या अब तो कुछ काम नहीं.
चला आता जरा वाढून वगैरे घेऊया मस्तपैकी, आणि जरा मी दाखवते तुम्हाला काय नाही जेवण, स्पेशल जेवण बनवले आज, माहितीये का रक्षाबंधन स्पेशल जेवण. लगेच दाखवते तुम्हाला काय काय बनवले ते. हा
तुम्ही पण जेवायला सर्वांनी.
राईस आहे.
या सर्वांनी जेवायला मंडळी. आता आम्ही
तर चला मंडळी, लेट झालेला आहे आम्हाला सुद्धा. आणि हे बघा रात्रीच्या आता वाजले काहीतरी 11 वाजत आले. लवकर लवकर आम्ही सुद्धा आवरलं आणि आम्ही आता निघालो आहोत घरी, कारण अनामिका आणि मनीषा दोघं पण एकटेच आहेत ना घरी. तर हे बघा रात्र झाली आहे आणि मनीषाचा पण सारखा फोन येतो आहे, किती वेळ, लवकर या लवकर या असं म्हणून. तर आम्ही निघालो आहोत घरी जायला. येताना भयंकर ट्रॅफिक नाही आलो ना, त्यामुळे आम्हाला थोडा उशीर झाला यायला. कारण बघा ईस्ट आणि वेस्ट काही लांब नसतं, तर तरी पण हे ट्रॅफिकमुळे खूप उशीर होतो. कुठे म्हणजे जायचं असेल ना तर नको वाटतं बाहेर. <laughs> तर चला मंडळी, आता पोहोचतो आहोत आम्ही घरी.
हो.
खूप मजा आली, पण काही म्हणा थोडा वेळ जरी गेलो ना तरी खूप म्हणजे खूप बरं वाटलं, है ना चेतन?
हो.